ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना प्रभागातील विकास कामांसाठी निधी मिळत नसल्यानं त्यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या सदस्य पदाचा राजीनामा दिला होता. तसेच प्रभागातील कामांना निधी मिळावा यासाठी विकास म्हात्रे हे वेळोवेळी पाठपुरावा करत होते. यानंतरच आमदार रवींद्र चव्हाण यांच्या विशेष निधीतून हनुमान प्रसाद सोसायटी ते वेणूबाई सदन सोसायटी पर्यंतच्या डीपी रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी एक कोटी रुपये मंजूर झाले. याचेच भूमिपूजन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते रविवारी करण्यात आला. यावेळी भाजपाचे राहुल दामले, शिवसेनेचे डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.
त्यांना माहिती आहे की सर्व ठिकाणी निधीचा अभाव असतो, विकास कामांना थोडासा विलंब होत असतो, सरकारी कामं आणि थोडा वेळ थांब अशी पद्धत असते. म्हणजे गेले काही दिवस या सगळ्या कामांना वर्क ऑर्डर मिळालेली नव्हती आणि वर्क ऑर्डर न मिळाल्यामुळे विकास शेठ हे नाराज झाले होते. परंतु विकास शेठ यांची समजूत घालण्यामध्ये आम्ही सगळीजण सगळ्यांनी समजूत घातली. ॲक्च्युली एखादा लोकप्रतिनिधी नाराज कशासाठी होतो, कारण त्याच्या त्याच्या भागातील असणारी विकास कामं होत नसतात, त्यामुळे तो नाराज होत असतो. नागरिकांच्या समस्या सोडवणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं, ते त्यामुळे त्यांची नाराजगी होती, त्यांना आम्ही सगळ्यांनी समजूत घातली. आता जसं या विकास कामाचं उद्घाटन झालं, तसंच पाण्याची समस्या जी या भागामधली होती त्याचं सुद्धा टेंडरचं काम पूर्णच्या पूर्ण झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर लवकरात लवकर मिळेल आणि त्याही कामाला सुरुवात होईल. त्यामुळे या भागातील असणाऱ्या पाण्याची जी समस्या आहे, ज्याच्यामुळे ते त्रस्त होते, नागरिक त्यांच्या पाठीशी लागले होते आणि म्हणून म्हणून ते थोडेसे नाराज झाले होते, परंतु त्यांची नाराजगी पूर्णच्या पूर्ण दूर झालेली आहे आणि ते यानंतरच्या काळात पुन्हा एकदा महायुतीमध्ये जोरात कामाला लागले.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.